Solapur शहरातील समर्थ ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकणाऱ्या टोळीला शहर गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. एक नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पावणे आठच्या सुमारास शहरातील आरटीओ ऑफिस जवळ असलेल्या समर्थ ज्वेलर्स दुकानात येऊन कोयता व पिस्टलचा धाक दाखवून दुकानाच्या मालकास दमदाटी करून सोन्याचे दागिने लुटण्याचा प्रकार सोलापुरात घडला होता. यावेळी दुकान मालक व कर्मचाऱ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर आरोपी पळून गेले होते. आरोपींच्या मागावर पोलीस होते. अखेर गुन्हे शाखेच्या सात पथकाने एकशे पंचवीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी करून आरोपींना ताब्यात घेतले आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. साहिल दशरथ गायकवाड, वय वर्ष वीस, राहणार भैरूवस्ती लिंबेवाडी Solapur. समर्थ समीर गायकवाड, राहणार भैरूवस्ती सुशील मराठे शाळेजवळ Solapur. सार्थक दशरथ गायकवाड, राहणार दोन नंबर झोपडपट्टी Solapur. अजिंक्य चव्हाण, राहणार वारजे माळवाडी पुणे. विशाल जाधव, राहणार तुळजापूर जिल्हा धाराशिव. अनिकेत पांडुरंग गायकवाड, राहणार Solapur व एक विधी संघर्ष बालक असे गुन्ह्यात निष्पन्न झालेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी वापरण्यात आलेली ऍक्टिवा गाडी व एक बजाज प्लॅटिना देखील पोलिसांनी जप्त केली आहे. तसेच आरोपींकडून कोयता देखील हस्तगत करण्यात आला असून पिस्टल संदर्भात तपास सुरू असल्याचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितले. यातील समर्थ गायकवाड व अजिंक्य चव्हाण यांच्यावर पिस्टल व चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी प्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचे देखील पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी म्हटलं आहे. पोलीस आयुक्तांनी क्राईम ब्रँचच्या पथकाचे कौतुक करत हा तपास पोलिसांसमोर मोठा चॅलेंजिंग होता. कर्मचाऱ्यांनी प्रत्येक गल्लीत फिरून आरोपींचा शोध घेतला आहे. प्रत्येक दिवस आम्ही अपडेट घेऊन फॉलोअप घेत होतो अशी माहिती दिली. या पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, गोहर हसन, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, शंकर धायगुडे, विजय पाटील, मुकेश गायकवाड, निलेश पाटील सोनवणे, तुकाराम घाडगे, दत्तात्रय काळे आदी उपस्थित होते.
त्यात आतापर्यंत पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यात स्थानिक इकडं Solapur च्या साहिल दशरथ गायकवाड राहणार लिमाईवाडी, समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळाजवळ, सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिरजवळ दोन नंबर झोपडपट्टी, अजिंक्य चव्हाण राहणार माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर धाराशिव, अनिकेत पांडुरंग गायकवाड असा आणखी आरोपी आहे. तर अशा हे सात आरोपींच्या नाव निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक आरोपी विधी संघर्ष बालक आहे, जे पाच आता ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी हे सर्वांना आज कोर्टासमोर हजर केलेले आहेत आणि दहा तारीखपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेलं आहे. हे आता आम्ही दाखल करताना अटेम्प्ट टू रॉबरी होतो. आता हे पाचपेक्षा जास्त जण इन्व्हॉल्वमेंट आता कळल्यामुळे ते डकायटी कलम वाढू करून आम्ही आज कोर्टासमोर हजर केलेले आहे. विशेषतः डकायटी करताना असं गंभीर जखम पोचण्याच्या हत्यार बाळगलेले आहेत, त्यासाठी पण विशेष कलम आम्ही लावलेला आहे. ह्यात आरोपींनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीतून हे जे बाहेरचे दोन आहे, अजिंक्य चव्हाण आणि विशाल जाधव, हे दोन्ही एक पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा टाईप गाडीमध्ये आलं आणि इथं आपलं गोल्ड जिम जवळचे जे मैदान आहे तिथं त्यांनी स्प्रे पेंटनी तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी स्प्रे पेंटनी गाडीचं कलर निळा बदलून घेतलं आणि घटना घडलं आणि परत जाताना पुन्हा ते पेट्रोलनी देऊन पांढरा करून सिटीतून बाहेर पडलेला आहे. असा तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी अशा कृत्य केलेलं आहे. यात उर्वरित जे दोन जखमी दोन आरोपी आहेत त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेण्याचं काम आता शोधपथकांनी करत आहेत. यात सुदैव सुयोगाने कुठल्याही प्रकारच्या इंजुरी नव्हतं, जखमी नव्हतं आणि कुठलाही माल पण गेलं नव्हतं. आता तरी त्यांनी गुन्ह्यात वापरलेलं जे कोयता आहे आणि त्यांच्या इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलेले जे मो मोबाईल फोन्स आहे आणि दोन्ही मोटरसायकल आता ताब्यात घेतलेल्या आहेत. ते सर्व मुद्देमाल आता जप्त करून पुढील तपास आता पोलीस स्टेशन च्या पी I Shri Varale करत आहेत. आणि या कामा कामात D C P of course Shri Hasan, Shri Kabade, doctor Patil यांच्यासोबत A C P Shri Mane, Shri Pawar, crime P I Shri Mane, police स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री दादा गायकवाड आणि संपूर्ण क्राईम ब्रांचचे सर्व अधिकारी श्री खेडकर, श्री धायगुडे, श्री जय पाटील, श्री निलेश पाटील सोनवणे, तुकाराम गाडगे, दत्ता काळे, मुकेश गायकवाड पी एस I यांनी अशा सहा सर्व टीम्सनी अत्यंत मेहनत घेऊन अशा एक जे ब्लाइंड केस होतो ते आज डिटेक्ट करून आणलेलं आहे. याचा अतिरिक्त माहिती असं आहे, यापैकी दोन आरोपी अजिंक्य आणि विशाल,
अजिंक्य आणि समर्थ.
सॉरी अजिंक्य आणि समर्थ हे दोन्ही वळसंग पोलीस स्टेशन वळसंग पोलीस स्टेशनला एक महिन्या अगोदर एक पेट्रोल पंपाचाही लूट केलेला आहे. तिथेही रॉबरीचे गुन्हे दाखल आहे. आता तेही सोबतच डिटेक्ट झालेलं आहे. आता आमच्या तपास संपताना वळसंग पोलीस पण ताब्यात घेणार आहे. यात हे साहिल, अजिंक्य आणि विशाल हे तीन आरोपी इथं दुकानाच्या आत जाऊन त्यांनी रॉबरी अटेम्प्ट केलं आणि उर्वरित आरोपी त्याच परिसरामध्ये सपोर्टसाठी ते तिथं राहिलं होतं. हे नंतरच्या तपास भागामध्ये आता आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. हे संपूर्ण तपास पथकांत मी मनपूर्वक अभिनंदन करतो. हे एक फील्ड वर्कला, पोलीस डिटेक्शनला एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. सर्वांना अभिनंदन.